नमस्कार, स्वागत आहे तुमचं गावरान तडका या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही फोटो बघून समजलंच असेल की आपण काय बनवलं. तर मसाले भात आपण आज बनवणार आहोत रेसिपीमध्ये आपल्या. आणि खरं तर पहिल्यांदा काय काय साहित्य घेतलं आपण ते पाहूया. तर त्यासाठी मी हे बघा इथं कढीपत्ता, त्यानंतर 3 ते 4 मिरच्या त्यामध्ये कट करून घेतल्यात मी अशा, त्यानंतर वाटाणे आणि काळा घेवड्याच्या बिया, त्यानंतर मीठ चवीनुसार, त्यानंतर शेंगदाणे, धनेपूड, थोडासा biryani मसाला, त्यानंतर तेजपत्ता, दालचिनी, मिरी, लवंग, थोडेसे जिरे, त्यानंतर टोमॅटो, कांदा, 2 ते 3 चिरलेले कांदे, त्यानंतर बटाटा आणि तांदूळ आहेत की नाही जे स्वच्छ असे धुवून मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून भिजत ठेवलेले आहेत. 10 मिनटासाठी तरी कमीत कमी भिजत ठेवायचे आहेत. तर आता आपण का नाही रेसिपी पाहूयात कशी बनवायची. खरं तर पहिल्यांदा आपण biryani वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आल्यामुळे जास्त करून आता कोणी मसाले भात बनवत नाही, जे ते biryaniच बनवत आहे. पण biryaniचाच हा एक प्रकार आहे मसाले भातसुद्धा. तर आता आपण गॅस चालू करूया. त्यामध्ये पहिल्यांदा आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे तळून घ्यायचा आहे छान. तर हे बघा इथं मी तीन पळ्या आपले जे किटलीमध्ये ज्या पळ्या असतात ना त्याच्या 3 पळ्या टाकलेल्या आहेत तेलाच्या. आणि आता आपण इथं काय करूया, कांदा फ्राय करून घेऊया. तर पटकन मी इथं कांदा फ्राय करून घेते. छान असा कलर बदलेपर्यंत कांदा फ्राय करायचा आहे. सतत उलताना आणि त्याला ही करत राहायचं आहे, म्हणजे काय होतं आहे त्यामुळे कांदा करपत नाही. तर आता कांदा परतून तेल त्यामध्ये टाकलेलं आहे. पहिल्यांदा बिना तेलाचा थोडंसं परतून घेतला, त्यामध्ये आता तेल टाकूया. तुम्ही तुमच्या याच्यानुसार तेल टाकायचं आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. मी माझ्या याच्यानुसार मी इथं तेल टाकते. मी इथं 3 पळी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर कांदा चांगला हलवत राहायचं आहे, सतत उलटताना हलवत राहायचं त्याला, म्हणजे काय होतं खाली लागत नाही, कांदा करपत नाही. आणि खरं तर मसाले भात बनवताना फक्त कांदाच भाजायला थोडासा वेळ लागतो, बाकी काही वेळ लागत नाही दुसऱ्या कोणत्या गोष्टीला. तर आता आपण कांद्याचा कलर चेंज होत आलेला आहे बघा, हे बघा, हे बघा तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर एकदम चेंज व्हायला लागलेला आहे. आणखीन 2 ते 3 मिनटं छान असा याला परतून घेऊया.
आता त्यानंतर त्यामध्ये टाकूया आपण कढीपत्ता. कढीपत्ता नेहमी तेलात टाकायचा, त्याच्यामुळे काय होतं चांगला तडका बसतो. त्यानंतर ना थोडेसे जिरे, त्यानंतर ना कट केलेली मिरची आणि हे सगळं परत काय करायचं आहे, फ्राय करत राहायचं आहे तेलामध्ये छान. मिरची पण छान अशी भाजून द्यायची आहे, त्यामुळे तिखट लागत नाही ते आणि छान तेलात परतली की नाही तिचा तिखटपणा कमी होतो. त्यानंतर दालचिनी थोडीशी, 1 ते 2 दालचिनी टाकली तरी ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार मिरे पण टाकून घ्यायचे, त्यात तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जे मसाले आवडतात म्हणजेच खडे मसाले जे आवडतात ते तुम्ही टाकू शकता, मला जे आवडतात ते मी टाकलेले आहे. त्यानंतर आपण टोमॅटो टाकून घ्यायचे, टोमॅटो पण छान असं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं टोमॅटो परतून घ्यायचे थोडंसं. टोमॅटो आणि बटाटो परतायला काही वेळ लागत नाही, कारण ते पाण्यामध्ये सुद्धा शिजतं, परंतु कांदा कच्चा राहिला ना तर ते टेस्ट वेगळी येते, म्हणून कांदा पहिल्यांदा परतून घ्यायचा व्यवस्थित. तर हे बघा त्यामध्ये सगळं काय हळूहळू परतायला टाकायचं तेलामध्ये आणि ते थोडंसं 2-3 मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये वाटाणा, शेंगदाणे, थोडीशी हळद, थोडीशी धनेपूड आणि biryani मसाला हे सगळं काही टाकून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनटं छान परतून घ्यायचं आहे, कारण जेवढं आपण इथं परतल की नाही याला तेवढं छान असं काय होणार आहे, त्याला कलर येणार आहे आणि ते मस्तपैकी शिजणार आहे. म्हणजे थोडक्यात इथं ते निम्मं शिजणार आहे. असं छान असं याला परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं मस्तपैकी परतायचं आहे, त्यामुळे बटाटा वगैरे पूर्णपणे निम्मा म्हणजेच 70 ते 80% शिजून तयार होतात आणि पुढे पाणी टाकलं की त्यामध्ये ते पूर्णपणे शिजतात. त्याच्यामुळे मी आता सगळे यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि 3 ते 4 मिनटं छान असं परतून घेणार आहे. परतल्यानंतर चवीनुसार वरनं मीठसुद्धा त्यामध्ये टाकलेलं आहे मी आणि छान असं आता त्याला पाणी सुटतं आहे. 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. त्यावरून वरनं biryani मसाला टाकून घ्यायचा आहे, म्हणजे ह्या सगळ्या भाज्यांना biryani मसाला लागून जाईल, आपण ज्या काही चिरलेल्या भाज्या आहेत त्यांना, आणि टेस्ट आपली वाढेल. तर हे बघा अशा पद्धतीने मी इथं सगळं एक पुडी मी पूर्णपणे इथं टाकलेली आहे मसाल्याची. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण ठेवू शकता.
कधीही पटकन काय बनवायचं असेल ना किंवा भूक लागली आणि काय बनवूयाचा विचार करत असाल तर अशा पद्धतीने हे बघा, हे मसाले भात पटकन तयार होतो, अर्ध्या तासाच्या आत तयार होतो खरं तर. आणि त्यानंतर काय करायचं माहिती आहे का, यामध्ये जे तांदूळ आहेत का नाही, प्रत्येकजण आपण काय करतो जुन्या पद्धतीनुसार अगोदर पाणी ओततो आणि पाणी ओतून झाल्यानंतर मग त्यामध्ये तांदूळ टाकतो ज्यावेळेस पाण्याला उकळी येते त्यावेळेस. पण तसं नाही करायचं. आता इथं आपण तांदूळ अगोदरच भिजत ठेवला होता, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं भिजत ठेवायचं म्हणून. आणि त्यानंतर त्या सगळ्या भाज्या परतलेल्या ज्या भाज्या आहेत तेलामध्ये आपण त्यामध्येच आपण काय करायचं आहे, तांदूळसुद्धा टाकायचा आहे आणि ते सुद्धा 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे मस्तपैकी. त्याला काही होत नाही कारण आपण त्याला पाण्यामध्ये ठेवलेला होता, त्याच्यामुळं त्याला काहीसुद्धा होत नाही. आणि इथं तांदूळ व्यवस्थितपणे काय करायचं, थोडासा परतून घ्यायचा आहे. आता खरं तर इथं आहे की नाही हळद, मीठ, तेल सगळं काही आपण यामध्ये टाकलेलं आहे आणि biryani मसाला वगैरे सगळं. खरं तर असं तेलात आपण तांदूळ टाकला की नाही म्हणजे छान असं सगळं प्रत्येक एकदम प्रत्येक शीताला ना शीताला भाताच्या त्या म्हणजे तांदळाच्या कणाला ना कणाला पूर्णपणे मसाला लागतो आणि त्यामुळे मग आपलं छान अशी biryani सुटसुटीत बनते. त्यासाठी असं खरं तर ह्याच पद्धतीचा अवलंब करत जावा तुम्ही सगळेजण. जर माहीत नसेल तरी आतापासून तुम्ही स्टार्ट केलं तरी काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही. आणि हे बघा अशा पद्धतीने आता काय करायचं आहे, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं काय करायचं यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी आता इथे याच्यामध्ये पाणी ॲड करते, 1 ते 1.5 तांब्या, म्हणजे आपलं जे गावाकडचं माप असते तांब्याचं ते 1 ते 1.5 तांब्या मी इथं पाणी ॲड करते, कारण आपण अगोदर 10 मिनटं त्याला भिजत ठेवल्यामुळे जास्त पाणी तांदूळ घेत नाही. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून छान असं त्याला बारीक गॅस केला तरी चालेल, तुम्हाला फास्ट ठेवायचं असेल तर तुम्ही फुलसुद्धा ठेवू शकता आणि बारीक जरी ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही. याच्यावरती आता झाकण ठेवूया आणि 10 ते 12 मिनटं छान असं मस्तपैकी शिजून देऊया त्याला. मस्त छान असा मंद गॅसवरच ठेवा खरं तर, कमी गॅसवर, आणि झाकण ठेवून त्याला मस्तपैकी शिजू द्या. शिजल्यानंतर एकदम छान असा टेस्टी भात दिसणार आहे आपला. तर हे बघा इथं मी 10 ते 12 मिनटं छान असा बारीक गॅसवर शिजून दिला होता भात. आणि हे बघा तुम्ही पाहू शकता एकदम छान असा फुलून वरती आलेला आहे भात आपला. आणखी थोडंसं मला वाटतं की याच्यामध्ये पाणी आहे, त्यामुळे मी आणखी थोडा वेळ झाकण ठेवून आणखी 5 मिनटं तरी कमीत कमी वाफल्याला ठेवते. आता शिजलाय का पाहूया आपण. म्हणतात ना भातावरून शीताची परीक्षा, काय शीतावरून भाताची परीक्षा, जे काय असेल ते तसं आपण इथं चेक करूया. आणि भात पूर्णपणे शिजला आहे, फक्त थोडंसं पाणी त्यामधलं राहिलेलं आहे, ते सुद्धा आपण 5 मिनिटांनी वाफेवर ठेवून छान असं ते मस्त सुटसुटीत आहे बघा भात असा तयार झालेला आहे. तर कुणाकुणाला मसाले भात आवडतो मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब देखील करा.